मिरची भजी नाहीत ना?
मिरची भाजी संपले.
तर आबा, मग आज काय करू आपण, चहावर भागू.
हां,
हा, आणि साधारणतः एक दोन ते तीन दिवसामध्ये जे काय आपलं वाट्यावरचं ठरलंय
चालतंय. पाठवा द्यायला जायचं, घेऊन यायचं.
पाठवद्यात वाटा पाठवद्याला आहे का?
रविवारी असतो.
हा, जे आपलं ठरलंय वाटा आहे ते आपण
पण ते रविवारी असतंय की.
रविवारी फक्त.
रविवारी घेऊ आपण. हा, तर करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की माझं चॅनल जे आहे ती श्री संत कृपा ब्याण्णव चाळीस हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी मला आमचे सहकारी मित्र कोळेकर पाटील त्यांचंही चॅनल आहे अण्णा कोळेकर म्हणून, त्यांनी मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांनी मला चॅनल काढून दिलं, म्हणजे चॅनलमध्ये काय बारीक सारीक त्रुटी असतात त्या त्रुटी पूर्ण केल्या, भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि अथक परिश्रम घेतला, म्हणजे साधारण एक वर्ष दोन महिने मी या चॅनलसाठी परिश्रम घेतलेला आहे. आज त्यांच्या म्हणजे म सहकार्यानं माझं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. आणि मॉनिटाईज वर करते वेळेस मी एक शब्द दिला होता. मी शब्द दिला म्हणण्यापेक्षा आमचे सहकारी मित्र आबा म्हणून आहेत, त्यांची इच्छा होती की वाट्यावरचं मटण खाऊ घालायचं.
नाही नाही, ते रोज खाते, त्यांचे कशाला इच्छा तुमचे तुम्ही द्यायचे म्हणलेला होते.
बर, तसं समजा की बाबा एक मी म्हणलं होतं की सर्वांना माझ्यातर्फे वाट्यावरचं मटण द्यायचं.
हा हा,
वाट्यावरचं मटण म्हणजे एक अशी पद्धत आहे मित्रांनो की सद जे ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये बकरं कापलं जातं. सार्वजनिक म्हणजे गावातील एक व्यक्ती असतो, तो बकरं कापतो आणि समान पद्धतीने समान पद्धतीने वाटे वाटे असे म्हणजे छोटे छोटे करून ठेवलेले असतात आणि त्याच्यातलं मटण घ्यायची इच्छा आहे.
ते त्याच्यात सांग.
आणि अशा पद्धतीनं साधारण पुढच्या रविवारी वाट्याचं मटण घेऊन आमचे सहकारी मित्र अण्णासाहेब कोळेकर असतील, आबा असतील, अजून एक दोघं असतील, अशांना एक छोटीशी छोटीशी पार्टी देणार आहे. तर अशा आता मग माझं म्हणण्याचा उद्देश आहे की हा जो चहा आहे हा चहा आहे रघुनाथ टी हाऊस, दीपक चौक, तुळजापूर येथील. आणि सध्याच्या घडीला तुळजापूरमधला हा चहा फेमस आहे आणि सर्वांपेक्षा इथलं जे प्राईस जी आहे ती एकदम कमी आहे, अगदी दहा रुपयाला एक कप आहे. तर मित्रांनो अवश्य भेट द्या, दीपक चौक येथे, Bhavani road, Tuljapur, Raghunath tea house. या तर मग चहा प्यायला येताय ना?
आबा घ्या गरम गरमच गरम.
हा, बघू की खाल्ल्यावर कळतं.
घ्याव का पाटील, घ्याव का?
घ्या की, चालू करा.
आबा, हे जामून तुमच्या पाहुण्याचं आहे बरं का.
हम्म. बर बर.
तसं बघायला गेलं तर तुमची सासवाडी असल्यामुळं तुमची सासवाडीचे भैया जामून.
हा हा.
बिल घेणार ना?
हां हां, बिल देणार, बिल देणार साहेब. पाहु पाहुणे जे असतात ते घरी असतात, इथं फक्त व्यवसाय बघितला जातो.
व्यवहारात पाहुणे नाही हा.
हं, व्यवहारात पाहुणा नाही.
काय युट्यूब चॅनल आहे का तुमचा?
हा, ह्यांचं युट्यूब चॅनल आहे, त्यांचं इंस्टा आहे.
इंस्टा कसलं आहे?
इंस्टा आपलं इंस्टावर कॉमेडी.
कॉमेडी.
दाखवा बरं पेज. हो, दाखवा. हे आमच्या माणसाचं पेज बघा, कुठे काढला माणूस आपला.
हे बँड चालू आहे का नाही बघू ते माहिती.
देवा मस्त आहे का? खरं आहे का?
दुर्वा वडापाव.
भाव तेवढं कमी करा सांगा त्यांना. होय देवा.
क्वालिटी खायचं, क्वालिटी द्यायचं. तुम्ही काय इथलेच आहेत का?
हे स्पॉन्सर आहेत आजच्या वडापावच्या पार्टीचे, छोट्याशा पार्टीचे हे स्पॉन्सर आहेत. तर ह्यांना सर्वजण मिळून धन्यवाद द्या.
पैसे सही नाहीत, पैसे सही नाहीत.
की असं काय करू नका, आपल्याला कामाला राहावं लागेल इथं.
त्याला मी नंतर टेन्शन घेऊ नका.
हो, पैसे नाहीत म्हण, कसं करायचं आता? असं करतो हो काय?
हो भावाचं टेन्शन घेऊ नका.
पैसे नाहीत म्हणाले बघ.
सिद्धू आहे की.
हम्म झाले.
हा. तर आबा, मग आज काय करू आपण, चहावर भागू.
हां,
हा, आणि साधारणतः एक दोन ते तीन दिवसामध्ये जे काय आपलं वाट्यावरचं ठरलंय
चालतंय. पाठवा द्यायला जायचं की घेऊन यायचं.
पाठवद्यात, वाटा पाठवद्याला आहे का?
रविवारी असतं,
हा, जे आपलं ठरलंय वाटा आहे ते आपण
पण ते रविवारी असतंय की.
रविवारी फक्त.
रविवारी घेऊ आपण. हा, तर करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की माझं चॅनल जे आहे ती श्री संत कृपा ब्याण्णव चाळीस हे चॅनल माॅनिटाईज झालेलं आहे. आणि चॅनल माॅनिटाईज करण्यासाठी मला आमचे सहकारी मित्र कोळेकर पाटील, त्यांचंही चॅनल आहे अण्णा कोळेकर म्हणून, त्यांनी मला भरपूर सहकार्य केलेलं आहे. त्यांनी मला चॅनल काढून दिलं, म्हणजे चॅनलमध्ये काय बारीक सारीक त्रुटी असतात त्या त्रुटी पूर्ण केल्या, भरपूर सहकार्य केलेलं आहे. आणि अथक परिश्रम घेतला, म्हणजे साधारण एक वर्ष दोन महिने मी या चॅनलसाठी परिश्रम घेतलेला आहे. आज त्यांच्या म्हणजे म सहकार्यानं माझं चॅनल माॅनिटाईज झालेलं आहे. आणि माॅनिटाईज वर करते वेळेस मी एक शब्द दिला होता. मी शब्द दिला म्हणण्यापेक्षा आमचे सहकारी मित्र आबा म्हणून आहेत, त्यांची इच्छा होती की वाट्यावरचं मटण खाऊ घालायचं.
नाही नाही, ते रोज खाते, ह्यांचे कशाला इच्छा तुमचे तुम्ही द्यायचे म्हणल्याला होते.
बर, तसं समजा की बाबा एक मी म्हणलं होतं की सर्वांना माझ्यातर्फे वाट्यावरचं मटण द्यायचं.
हां हां,
वाट्यावरचं मटण म्हणजे एक अशी पद्धत आहे मित्रांनो की सग जे ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये बकरं कापलं जातं, सार्वजनिक म्हणजे गावातील एक व्यक्ती असतो, तो बकरं कापतो आणि समान पद्धतीने समान पद्धतीने वाटे वाटे असे म्हणजे छोटे छोटे करून ठेवलेले असतात आणि त्याच्यातलं मटण घ्यायची इच्छा आहे.
ते त्याच्यात सांग.
आणि अशा पद्धतीनं साधारण पुढच्या रविवारी वाट्याचं मटण घेऊन आमचे सहकारी मित्र अण्णासाहेब कोळेकर असतील, आबा असतील, अजून एक दोघं असतील, अशांना एक छोटीशी छोटीशी पार्टी देणार आहे.
तर अशा आता मग माझं म्हणण्याचा उद्देश आहे की हा जो चहा आहे हा चहा आहे रघुनाथ टी हाऊस, दीपक चौक, तुळजापूर येथील. आणि सध्याच्या घडीला तुळजापूरमधला हा चहा फेमस आहे आणि सर्वांपेक्षा इथलं जे प्राईस जी आहे ती एकदम कमी आहे, अगदी दहा रुपयाला एक कप आहे. तर मित्रांनो अवश्य भेट द्या, दीपक चौक येथे Bhavani road, Tuljapur, Raghunath tea house. या तर मग चहा प्यायला येताय ना?
आबा घ्या गरम गरमच गरम.
हा.
कसं घेतले बघू की खाल्ल्यावर कळतं.
घ्याव का पाटील, घ्याव का?
घ्या की, चालू करा. आबा हे जामून तुमच्या पाहुण्याचं आहे बरं का.
हम्म. बर बर.
तसं बघायला गेलं तर तुमची सासवाडी असल्यामुळं तुमची सासवाडीचे भैया जामून.
हा हा.
बिल घेणार ना?
हां हां, बिल देणार, बिल देणार साहेब.
बिल नका.
पाहु पाहुणे जे असतात ते घरी असतात, इथं फक्त व्यवसाय बघितला जातो.
हम्म. व्यवहारात पाहुणे नाही हा.
हां, व्यवहारात पाहुणा नाही.